दीप अमावस्येला लहान मुलांना का ओवाळले जाते? जाणून घ्या दीप अमावस्येचे महत्व. श्रावण महिन्याची सुरुवात होताच चाहूल लागते ती वेगवेगळ्या सणोत्सवाची. पण श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशीच एक महत्त्वपूर्ण दिवस असतो, तो म्हणजे दीप अमावस्या. आषाढ महिन्याच्या शेवट्या दिवशी येणाऱ्या दीप अमावस्याचे विशेष महत्त्व भारतीय संस्कृतीत आहे. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा करण्यात येते, कारण श्रावण महिन्यात दीप प्रज्वलनाचे अत्याधिक महत्त्व असते. यामुळेच आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. आज आपण या दिवसाचे महत्त्व काय आहे, तसेच दिव्यांची पूजा कशी करावी आणि तिथीनुसार अवसेचा कालावधी कोणता आहे हे जाणून घेणार आहोत. दीप अमावस्याचे महत्त्व. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावस्याचे व्रत करतो तसेच पूजाविधी, दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापातून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगास्नान करणे, दान देणे फार लाभदायक आहे. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. भारतात काही ठिकाणी आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालतात. तर अनेक लोक या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असे केल्यास पितर प्रसन्न होतात असे मानले जाते. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती लाभते. या दिवशी एखादे झाड लावल्यास ग्रह दोष देखील शांत होतो. अशी करा पूजा. महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरांजन, समई, लामण स्वच्छ करून ठेवावे. तेच पाटावर मांडून त्यांची पूजा करावी. नेहमीप्रमाणे पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्याची सजावट करावी. सर्व दिव्यांमध्ये तेलवात लावून दीप प्रज्वलित करावे. अशा प्रकारे आषाढी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्यांची पूजा करण्यात येते. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. तर अनेकजण कणकेचे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात व सायंकाळी सर्व दिव्यांची आरती करण्यात येते. शुभंकरोती ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळलं जात. लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असे मानले जाते, म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते.